यशस्वी होण्यासाठी संघर्ष करणं हाच एक पर्याय आहे, हा तर विचार आपण करतो, पण हे संघर्ष किती कठीण असतात ते हा व्हिडिओ बघितल्यावरती तुम्हाला कळेलच. नागपूरच्या कडाक्याच्या गरमीमध्ये माझं लक्ष गेलं तर या ताईंवरती, ज्या या बनवत होत्या राण्या रोट्या. राण्या रोट्या बनवण्याची पद्धतच खूप युनिक आहे. आता तुम्ही विचार करत असाल, इथे या ताई हँडग्लव्स घालून बनवत नाही आहे, तर असं नसतंच. राण्या रोट्यांचं पीठ हे हँडग्लव्स घालून मळूच शकत नाही, कारण की ते हाताने मळावं लागतं आणि ते हाताला इतकं चिटकतं ना, बघितलं तुम्ही. पीठ एकदम सॉफ्ट मळावं लागतं, जेणेकरून त्याच्या राण्या रोट्या एकदम इझिली बनता यावे. पण हे सॉफ्ट बनण्यासाठी ह्याला 2 तास मळावं लागतं. राण्या रोट्यांचं पीठ हे 2 तास मळल्यावरती होतं ते मऊ आणि लुसलुशीत, आणि हे मऊ लुसलुशीत पीठ मळेपर्यंतच अक्षरशः जीवाची कायली होते. पण बघितलात तुम्ही, इथे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे आणि हे पीठ कमी आणि लिक्विड जास्त वाटत आहे, पण हे खरंच पीठ आहे आणि याच पिठाच्या बनणार आहेत त्या राण्या रोट्या. पण पीठ मळतो, पण इथे हे पीठ आपटावं लागतं, जेणेकरून ह्या पिठाच्या राण्या रोट्या एकदम सॉफ्ट बनतील. ताईने इथे पिठाचा गोळा घेतलाय, चांगला आपटून घेतलेला आहे परातीत. नंतर हा पिठाचा गोळा हातावर घेतलेला आहे आणि दोन्ही हातावर घेऊन हा एका हातावरून सरळ टाकलेला आहे तो मडक्यावरती. बघितलात, इथे अशी बनते ही राणी रोटी. राणी रोटी अक्षरशः जबरदस्त दिसते आणि खरं सांगते, ही खाण्यासाठी एकदम कुरकुरीत असते, तशी सॉफ्ट सुद्धा. एवढी मोठी रोटी तुम्हाला 10 रुपयात मिळणार आहे, म्हणून इकडची लोक तुडुंब गर्दी करतात रविवारच्या दिवशी खाण्यासाठी या राण्या रोट्या. हॉटेलमध्ये किंवा घरी खाण्यासाठी किंवा स्टॉलवरती तुम्हाला जर या राण्या रोट्यांची ऑर्डर द्यायची असेल तर इथे ऑर्डर सुद्धा घेतली जाते. राण्या रोट्या बनवण्याची खूप इझी पद्धत आहे असं जर सगळ्यांना वाटत असेल तर तो तुमचा गोड गैरसमज आहे. इथे या राण्या रोट्या बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते. तुमच्या गावी अशा राण्या रोट्या बनतात का आणि बनत असतील तर त्याला काय म्हणतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जेव्हाही नागपूरला जाल तेव्हा नक्की एकदा तरी ही राणी रोटी टेस्ट करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. इतकी बेस्ट आहे ही, चवीला एकदम जबरदस्त. मग वाट कसली बघ. यशस्वी होण्यासाठी संघर्ष करणं हाच एक पर्याय आहे, हा तर विचार आपण करतो, पण हे संघर्ष किती कठीण असतात ते हा व्हिडिओ बघितल्यावरती तुम्हाला कळेलच. नागपूरच्या कडाक्याच्या गरमीमध्ये माझं लक्ष गेलं तर या ताईंवरती, ज्या या बनवत होत्या राण्या रोट्या. राण्या रोट्या बनवण्याची पद्धतच खूप युनिक आहे. आता तुम्ही विचार करत असाल, इथे या ताई हँडग्लव्स घालून बनवत नाही आहे, तर असं नसतंच. राण्या रोट्यांचं पीठ हे हँडग्लव्स घालून मळूच शकत नाही, कारण की ते हाताने मळावं लागतं आणि ते हाताला इतकं चिटकतं ना, बघितलं तुम्ही. पीठ एकदम सॉफ्ट मळावं लागतं, जेणेकरून त्याच्या राण्या रोट्या एकदम इझिली बनता यावे. पण हे सॉफ्ट बनण्यासाठी ह्याला 2 तास मळावं लागतं. राण्या रोट्यांचं पीठ हे 2 तास मळल्यावरती होतं ते मऊ आणि लुसलुशीत, आणि हे मऊ लुसलुशीत पीठ मळेपर्यंतच अक्षरशः जीवाची कायली होते. पण बघितलात तुम्ही, इथे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे आणि हे पीठ कमी आणि लिक्विड जास्त वाटत आहे, पण हे खरंच पीठ आहे आणि याच पिठाच्या बनणार आहेत त्या राण्या रोट्या. पण पीठ मळतो, पण इथे हे पीठ आपटावं लागतं, जेणेकरून ह्या पिठाच्या राण्या रोट्या एकदम सॉफ्ट बनतील. ताईने इथे पिठाचा गोळा घेतलाय, चांगला आपटून घेतलेला आहे परातीत. नंतर हा पिठाचा गोळा हातावर घेतलेला आहे आणि दोन्ही हातावर घेऊन हा एका हातावरून सरळ टाकलेला आहे तो मडक्यावरती. बघितलात, इथे अशी बनते ही राणी रोटी. राणी रोटी अक्षरशः जबरदस्त दिसते आणि खरं सांगते, ही खाण्यासाठी एकदम कुरकुरीत असते, तशी सॉफ्ट सुद्धा. एवढी मोठी रोटी तुम्हाला 10 रुपयात मिळणार आहे, म्हणून इकडची लोक तुडुंब गर्दी करतात रविवारच्या दिवशी खाण्यासाठी या राण्या रोट्या. हॉटेलमध्ये किंवा घरी खाण्यासाठी किंवा स्टॉलवरती तुम्हाला जर या राण्या रोट्यांची ऑर्डर द्यायची असेल तर इथे ऑर्डर सुद्धा घेतली जाते. राण्या रोट्या बनवण्याची खूप इझी पद्धत आहे असं जर सगळ्यांना वाटत असेल तर तो तुमचा गोड गैरसमज आहे. इथे या राण्या रोट्या बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते. तुमच्या गावी अशा राण्या रोट्या बनतात का आणि बनत असतील तर त्याला काय म्हणतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जेव्हाही नागपूरला जाल तेव्हा नक्की एकदा तरी ही राणी रोटी टेस्ट करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. इतकी बेस्ट आहे ही, चवीला एकदम जबरदस्त. मग वाट कसली बघ.